Telhara तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. Telhara नगर परिषद 20,986 लोकसंख्या, अडगाव बुद्रुक 9,815, अडसूल 2,087, अकोली रुपराव 1,340, अटकली 570, बाबुलगाव 687, बादखेड 610, बेलखेड 7,471, भांबेरी 4,688, भिली 937, भोकर 560, बोरा 1,117, चंदनपूर 454, चांगलवाडी 1,179, चापनेर 37, चिचारी 377, चिपी 600, चितलवाडी 1,744, दहीगाव 3,123, दानापूर 7,774, दपुरा 1,020, दौला 543, धोंडा आकर 724, दिवांजरी 431, गडेगाव 3,153, गोडेगाव 3,393, गोरडा 776, हयातपूर 340, हिंगणी बुद्रुक 1,502, हिंगणी खुर्द 268, हिवरखेड 23,216, इसापूर 1,242, जाफरपूर 652, जफ्तगाव 868, कलमखेड 10, कलेगाव 711, करी PR Rupagad 185, Karla Budruk 2,235, Khakta 758, Khandala 2,214, Khaparkhed 654, Khel Mukaddam 1,277, Khel Deshpande 1,362, Khel Krishnaji 1,065, Khel Satwaji 284, Kotha 979, Malegaon Bazar 4,475, Malpura 121, Malthana Budruk 416, Malthana Khurd 106, Manbada 1,934, Mantri Budruk 883, Mantri Khurd 563, Mehkhed 12, Moypani 111, Narsipur 2,149, Ner 1,489, Nimboli 750, Nimbora Budruk 683, Nimbora Khurd 298, Pathardi 4,080, Pimparkhed 1,298, Piwandal Budruk 421, Piwandal Khurd 505, Raikhed 1,225, Ranegaon 569, Sadarpur 287, Sangvi 412, Sondala 2,807, Sheri Budruk 535, Sheri Khurd 442, Sheri PR Wadner 663, Shivajinagar 2,687, Sirsoli 3,947, Sonwadi 312, Takli 600, Talegaon Budruk 2,894, Talegaon Khurd 1,177, Talegaon PR Paturdi 1,048, Talegaon PR Wadner 1,078, Thar 1,113, Tudgaon 1,122, Umarkhed 1,214, Ukli Bazar 1,012, Umarshewadi 183, Umri 779, Vadgaon Rawthe 1,016, Wadi Adampur 2,465, Wakodi 823, Wangargaon 839, Wari Bhairavgad 612, Varkhed 1,354, Warud Budruk 1,689, Warud Wadner 858, Jari Bazar 285. मित्रांनो, Telhara तालुक्यातील एकूण 94 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि Telhara तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.